नमस्कार मित्रांनो, lagnantr hoilch prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सँडी विचारतो, तू ह्यांना ओळखतेस का? तेव्हा ताई म्हणतात, हो मी ह्यांना ओळखते. ह्या काव्या ताई, नंदिनी ताई ह्यांची मोठी बहीण. मी त्यांच्याच आनंद निवासमध्ये काम करते. हे ऐकून सँडीला खूप मोठा धक्का बसतो. ताई म्हणतात की हा माझा भाऊ पण ना, ह्याला काहीच माहीत नसतं, त्याला कामाच्या व्यापातून वेळच मिळत नाही. पार्थ म्हणतो, काही लागलं तर मला कळवा. तेवढ्यात सँडीला कॉल येतो. सँडी कॉल उचलण्यासाठी बाजूला जातो. ताईला खूप टेन्शन आलेलं असतं, त्यांचा चेहरा पडलेला असतो. काव्या विचारते, ताई तुम्हाला काही टेन्शन आहे का? काही इश्यू आहे का? तसं असेल तर प्लीज आम्हाला सांगा. ताई म्हणतात, नाही नाही, काही इश्यू नाही. पार्थ म्हणतो की काही पैशांचा प्रॉब्लेम आहे का? तुमच्या चेहऱ्यावरून ते कळतंय. मी का एक काम करतो, तुमच्या अकाउंटला काही रक्कम जमा करतो. म्हणतात, नको नको, आहेत पैसे. काव्या म्हणते, नाही, आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढी मदत आम्हाला करू द्या. काव्या बोलते की ताई, तुम्ही आनंद निवासमध्ये काम करताना मग तुम्हाला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे होती. माझ्या जागी जर माझी नंदिनी ताई असली असती तर तिने हेच केलं असतं. मग मी तुमच्या नंदिनी ताईचीच लहान बहीण आहे, हो की नाही? मग मला तुमची मदत करू द्या. तर इकडे जेलमध्ये नंदिनी दीपकला भेटायला आलेली असते. दीपक म्हणत असतो की तुझ्या आधी वसुंधरा मॅडम मला भेटायला आल्या होत्या आणि तुझ्या विरोधात खोटी साक्ष दे अशा सांगून गेल्या. हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो. ती म्हणते, मग काय? दीपक म्हणतो की मी त्यांना नकार दिला. तुला त्रास दिल्यावर काय होतं हे मागच्या वेळेस मला कळलंय. मागच्या वेळेस जीवाने माझी काय हालत केली होती ती अजूनही मी विसरलो नाही, त्यामुळे मी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. नंदिनी बोलते, दीपक, जीवा आणि पार्थने असा कायदा हातात घ्यायला मागच्या वेळेस जीवाने माझी काय हालत केली होती ती अजूनही मी विसरलो नाही, त्यामुळे मी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. नंदिनी बोलते, दीपक, जीवा आणि पार्थने असा कायदा हातात घ्यायला नको होता नको होता त्यांनी तुला खूप मारलं ना? हे ऐकून दीपक भावूक होतो आणि म्हणतो की नंदिनी, तुला माझी काळजी वाटते का? नंदिनी बोलते, हो, तू माणूस म्हणून वाईट नाही, पण तुझी प्रेम व्यक्त करण्याची पद्धत चुकली. पण याआधी आनंद निवासमध्ये तू जे काही चांगल्या गोष्टी केल्या आहेत त्या विसरले नाहीये मी. एखादी वाईट गोष्ट लक्षात ठेवताना त्याने केलेल्या शंभर चांगल्या गोष्टी विसरू नये असं म्हणतात. पण मला अजूनही कुठेतरी वाटतं तुझ्यातला चांगुलपणा अजूनही शिल्लक आहे. आहे ना? दीपक म्हणतो. दीपक हात जोडून म्हणतो, नंदिनी मला माफ कर. माझं तुझ्यावर प्रेम आहे असं मी म्हणायचो आणि मीच तुला फासावर चढवलं. पण तू बरं केलंस तू मला नाही म्हणालीस. खरं प्रेम काय असतं मला हे कळलंच नाही. खरंच तुझ्यासाठी जीवा बेस्ट आहे. तो तुला खुश ठेवेल आणि तू घरच्यांना. तू जसं आनंद निवास आनंदात ठेवते तसं तुझं सासरही आनंदात ठेवत असेल याची खात्री आहे मला. नंदिनी बोलते, खरंच खूप चांगली माणसं आहेत ती.
त्यांनी खूप कमी वेळात मला आपलंसं केलं आहे आणि त्याच माणसांचा माझ्यावरचा विश्वास उडाला आहे. हीच माझी माणसं जपून ठेवण्यासाठी त्यांना पुरावा देणं खूप महत्त्वाचं आहे. शिवाय हा एका स्त्रीचा स्वाभिमानाचा प्रश्न आहे. वसू आत्यांवर मी जो काही वसू आत्यांवर मी जे काही आरोप केले आहेत ते मला संध्याकाळी सात वाजायच्या आत सिद्ध करायचे आहेत आणि जर मी तसं नाही केलं तर मला घर सोडावं लागेल. दीपक म्हणतो, हो वसुंधरा मॅडम मला हेच सांगून गेल्या. तुला घरातून बाहेर काढणार म्हणून त्या खूप खुश होत्या. नंदिनी बोलते, हो त्या तर खुश असणारच. त्यांना पुरावा देऊनही मी हे सिद्ध करू शकले नाही की लग्नातून किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या. तुझा फोन नंबर पाहिला होता वसू आत्याच्या मोबाईलमध्ये, पण तो सगळ्यांसमोर आणेपर्यंत त्यांनी डिलीटसुद्धा केला. दीपक, आता सगळ्यांसमोर सत्य आणण्यासाठी एकच पुरावा उरला आहे, तो म्हणजे तू. हे ऐकून दीपकला धक्का बसतो. तो म्हणतो, मी? नंदिनी बोलते, हो त्यासाठीच तर मी तुला भेटायला आले. तर इकडे पार्थ म्हणतो की मी एक अमाऊंट तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर करतो, ती आली की ह्यांना मेसेज करा. त्या ताई काव्याचे खूप आभार मानत असतात. काव्या बोलते, ताई आभार मानणं बंद करा आणि त्यांची काळजी घ्या, डोंट वरी, येतो आम्ही म्हणून ते दोघेही निघतात. तेवढ्यात गरज होती तुला त्यांच्याकडून मदत घ्यायची, त्यांच्या गाडीतून यायची, मी आलो असतो ना, त्यांनी तुम्हाला काही केलं असतं तर. ताई म्हणतात, अरे त्या नंदिनी ताईच्या घरची माणसं आहेत. सँडी बोलतो, अगं ताई ह्या हॉस्पिटलचं किती बिल होणार आहे हे सुद्धा माहीत नाही. ताई म्हणतात, त्याचं टेन्शन तू नको घेऊस, पैशाचं सगळं ते बघणार आहेत. डॉक्टरांशी बोलून डिलिव्हरीचा सगळं खर्च ते उचलणार आहेत. त्यांच्यामुळे तुझ्या बायकोचा आणि तुझ्या बाळाचा जीव वाचतोय. त्यांनी मदतीचा हात पुढे केलाय, त्यांचे उपकार मान. आणि अजून काही खर्च आला तर तुझी बहीण जिवंत आहे, करेन मी काहीतरी, आले मी फॉर्म भरून, असं म्हणून ते ताई तिथून निघतात. तर इकडे सँडी विचार करत असतो की नेमके हे कसे माझ्या मदतीला टपकले, बरं झालं ह्यांना माझ्याबद्दल काहीच माहिती नाही, पण हे नंदिनीच्या फॅमिलीमधले आहेत, काही झोल तर होणार नाही ना? एकदा दीपकची मदत केली होती, आता महागात तर पडणार नाही ना? आता माझ्या आयुष्यात काही प्रॉब्लेम यायला नको. तर इकडे नंदिनी म्हणत असते की दीपक आता तूच आहेस की जो सांगू शकेल की वसू आत्यानेच मला लग्नातून किडनॅप केलं होतं. दीपक, लग्नाच्या दिवशी जे काही घडलं ते खरं खरं सांगशील, देशील का वसू आत्याच्या विरोधात साक्ष? हे ऐकून दीपक पाठ फिरवतो. नंदिनी बोलते, काय झालं, वसू आत्यांना घाबरलास का? तसे असेल तर अजिबात काळजी करू नकोस, मी तुला काहीही होऊ देणार नाही. दीपक, खूप आशाने आले रे तुझ्याकडे, प्लीज माझ्या माणसांचा प्लीज माझ्या माणसांचा माझ्यावरचा विश्वास ढळू द्यायचा नाहीये, प्लीज एकदा फक्त माझ्यासाठी म्हणून करशील एवढं, देशील का साक्ष?
दीपक म्हणतो, हो नंदिनी. दीपक म्हणतो, हो देईन मी साक्ष. हे ऐकून नंदिनी खूपच खुश होते. पण दीपक म्हणतो, एका अटीवर. हे ऐकून नंदिनीला खूप टेन्शन येतं. ती म्हणते, कुठली अट? तर इकडे रम्या वसूला म्हणत असते की शेवटचे चार तास उरले आहेत आई, मला ना धडकीच भरतीये, ही नंदिनी कुठला पुरावा तर घेऊन येणार नाही ना? वसू म्हणते की उगाच हायपर होऊ नको रम्या, कुठून आणणार आहे ती पुरावा? तिच्या हातात फक्त दोन पत्ते आहेत, एक म्हणजे दीपक आणि दुसरी पिहू. दीपक जेलमध्ये आहे आणि पिहूचं तोंड मी ॲनिव्हर्सरीच्याच दिवशी बंद केलं आहे. हे सगळं बोलणं मंजू ऐकते. मंजू म्हणते, तिच्या आईचं तोंड कसं बंद करणार? मंजूला पाहून रम्या वसूला धडकीच भरते. मंजू म्हणते, मी सगळं बोलणं ऐकलं तुमचं, म्हणजे नंदिनी खरं बोलत होती. तू माझ्या पिहूला दम दिला, तुला लाज नाही वाटली? हे ऐकून रम्याला खूप राग येतो. ती म्हणते, मावशी तोंड सांभाळून. मंजू म्हणते, त्याआधी तुझ्या आईला नीट वागायला सांग. मग आत्ता मला कळतंय की तुम्ही दोघी नंदिनीच्या विरोधात मला का भडकवत होता. तुम्हाला तुमची चोरी बाहेर येऊ द्यायची नव्हती ना? वसू म्हणते, असं नाहीये. तेवढ्यात मंजू म्हणते, गप्प बस ताई, माझ्या तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. पण एक लक्षात ठेवा, मी माझ्या मुलीसाठी काहीही करू शकते. वसू आत्या म्हणजे, पण कुटुंबासाठी कुटुंबासाठी काही करू शकते? मी कुटुंबासाठी काहीही करू शकते, अगदी वाटेल त्या. मीच नंदिनीला तिच्याच लग्नातून किडनॅप केलं होतं. तर इकडे नंदिनी विचारत असते, कुठली अट, कुठली अट? तेव्हा दीपक म्हणतो, मी कधी असा विचारसुद्धा केला नव्हता की मी कधी जेलच्या कपड्यांमध्ये असेल. आणि जेलमध्ये आल्यापासून माझ्या आईने माझ्याशी असलेले सगळे संबंध तोडले. माझं असं या जगात कोणी नाहीये. मला असं आयुष्य नाही जगायचं आणि म्हणून मला एक मुलगी बघून माझं आयुष्य सेट करायचं आहे आणि नव्याने पाटी गिरवायची आहे त्यासाठी. तेव्हा नंदिनी विचारते, त्यासाठी काय? दीपक म्हणतो, त्यासाठी तू मला जेलमधून बाहेर काढशील? हे ऐकून नंदिनी गप्प बसते. दीपक म्हणत असतो, सांग ना नंदिनी, मला जेलमधून बाहेर काढशील का? तर इकडे मंजू म्हणत असते, का, कशासाठी? वसू म्हणते, रम्यासाठी. तू जशी तुझ्या मुलीसाठी जीव ओतते ना, तशी मी माझ्या रम्यावरती जीव ओतते. तिच्यासाठी केलं मी हे सगळं. आणि हे सगळं पिहूनी ऐकलं आणि मला भीती वाटायला लागली. मंजू म्हणते, अगं ताई, तुला भीती वाटली म्हणून तू पिहूला भीती दाखवलीस? अगं ताई, ती लहान आहे, तिच्या मनाचा तरी विचार करायचा ना. वसू म्हणते, मंजू, तिच्या एकटीचा नाही तर मी अख्ख्या कुटुंबाचा विचार करते. जरा विचार कर, हे सगळं जर पिहूने खाली जाऊन सांगितलं असतं तर पोलीस मला घेऊन गेले असते आणि माझं अख्खं साम्राज्य उद्ध्वस्त झालं असतं. मग तुला आणि मिथुनला कुणी पोसलं असतं गं? मिथुन धड अजून सेटलही झालेला नाही. बाप म्हणून तो दोन्ही मुलींची जबाबदारी घेऊ शकतोय का? नाही ना? अगं तो फक्त कोडी सोडवत बसलेला असतो. पण मी पण मी कोडी सोडवत नाही, तुमचे सगळे प्रॉब्लेम सोडवते.
मला सांग, श्रेयाच्या महागड्या कोर्सेसची फी कोण भरतं? मीच ना. माझ्यामुळे पिहूचं, श्रेयाचं आणि तुमचं आयुष्य सिक्युअर आहे, आहे ना? बोल ना, असं म्हणून जोरात मंजूचा हात झटकते. तेव्हा मंजू म्हणते, हो आहे. वसू म्हणते, मग जरा त्याची जाण ठेव. एका झटक्यात जर रस्त्यावर यायचं नसेल ना तर माझ्या बाजूने उभी राहा. आणि तुला काय वाटलं, तू सगळं जाऊन खाली जाऊन सांगशील, तुला सांभाळेल असं होणार नाही. विक्रम फक्त मानिनीचं ऐकतो आणि मानिनी हे होऊ देणार नाही. मी जर कायम तुझ्यासाठी उभी राहावंसं असं तुला वाटत असेल ना, आज तू माझ्या बाजूने उभी राहा, मदत कर मला. आज जर नंदिनी जिंकली ना तर आपण हरू आणि आपल्याला तसं होऊ द्यायचं नाहीये. वसू म्हणते, अगं बोल मंजू, विचार जर करत बसली ना तर जन्मभर विचारच करत बसशील, बोल मंजू. तेव्हा मंजू म्हणते, ठरलंय माझं, मी तुझी साथ देईन, पण नंदिनीने तुझ्या विरोधात पुरावे आणले तर? तर इकडे नंदिनी दीपकला म्हणत असते की दीपक, हे कसं शक्य आहे, मी कसं करणार? दीपक म्हणतो की हे तूच करू शकते. तुला किडनॅप केल्यामुळे माझ्यावर हाफ मर्डरची केस सुरू आहे. तू जर ही केस मागे घेतलीस तर मी तुझ्या बरोबर येऊन साक्ष देऊ शकतो आणि माझीही यातून सुटका होऊ शकते. नंदिनी विचार करत असते. दीपक म्हणत असतो की हे बघ नंदिनी, मी आता बदललोय, मी तुझ्या वाटेला नाही जाणार. मला माहिती आहे तू तुझ्या आयुष्यात खूप पुढे पुढे निघून गेलीस. अगं नंदिनी, मला सुद्धा माझ्या आयुष्यात खूप पुढे निघून जायचंय. नंदिनी, अगं तू आनंद निवासमध्ये अडचणीत असलेल्या माणसांना मदत करतेस ना, आता मीही अडचणीत आहे, माझी मदत करशील ना? नंदिनी, फार विचार करू नकोस, तुला पश्चाताप होईल असं मी काहीच करणार नाही. दीपक खूप तळमळीने सांगत असतो. अगं नंदिनी, माझ्यामुळे त्या वसुंधरा मॅडमला शिक्षा होईल. त्या वसुंधरा मॅडममुळेच पार्थचं, जीवाचं, काव्याचं आणि तुझं चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. म्हणजे माझ्यामुळे सुद्धा झालंय, त्याला मी सुद्धा जबाबदार आहे, पण मी शिक्षा भोगतोय. पण ती बाई, ती बाई मोकाट फिरते अजूनही, तिलाही शिक्षा मिळायला हवी. हे बघ नंदिनी, तुझ्याकडे फक्त चार तास उरले आहेत, विचार कर, मला इथून बाहेर काढ, माझी सुटका कर. नंदिनी म्हणते, पण दीपक, आजच्या आज मी तुला लीगली नाही सोडू शकत. दीपक म्हणत असतो की मग मी तुझ्या बाजूने साक्ष कशी काय देणार? मग तू मला तुझ्या घरच्यांसमोर कशी काय उभी करणार? तेव्हा नंदिनी म्हणते, ठीक आहे, मला माझ्या वकिलांशी बोलावे लागेल. दीपक नंदिनीचे आभार मानतो, thank you Nandini. Deepak म्हणतो, हो चालेल, आता जामिनावर सोडव, मग नंतर कोर्टात केस लढून मला सोडव. खरंच नंदिनी, मी खूप बदललोय असं म्हणून दीपक रिक्वेस्ट करत असतो. तेवढ्यातच कॉन्स्टेबल येतात, म्हणतात बोलायची वेळ संपली आहे, चला म्हणून दीपकला आतमध्ये घेऊन जातात.
नंदिनी ॲडव्होकेट घोरपडेंना फोन लावते. तर इकडे घरी जीवा कपडे घडी करत असतो. त्याचं लक्ष घड्याळाकडे जाते. तो म्हणतो, पाच वाजले, आता फक्त दोन तास राहिले आहेत. ही नंदिनी पण ना, आता मला काळजी वाटायला लागली आहे. तेवढ्यात मानिनी दारात उभी असते. मानिनी म्हणते, मला पण. मानिनी आतमध्ये येते आणि जीवाला म्हणते, मला पण आता तिची काळजी वाटायला लागली आहे. खरं सांगू का जीवा, मला लग्नात पण एकदा वसुताईंवर संशय आला होता, पण अर्थात नंदिनी काय पुरावा आणते हे त्यावर सिद्ध होणार आहे. जीवा म्हणतो, पण नंदिनीचा खरेपणा सिद्ध करण्यासाठी मला कोणत्याही पुराव्याची गरज नाहीये. माझा तिच्यावर आणि तिच्या पूर्ण विश्वास आहे. अंधारात पण तिची सावली दिसेल, ती आहे नंदिनी. मानिनी म्हणते, अगदी खरं बोललास. तू तिच्या पाठीशी आहे, मग तिला कसली भीती? नक्की नंदिनी जिंकेल, नंदिनी नक्कीच जिंकेल. जीवा म्हणतो, हो आई, नंदिनी जिंकणारच, कारण नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते. तेवढ्यात तिथे काव्य आणि पार्थ येतात. मानिनी विचारते, तुम्ही कधी आलात? तेव्हा पार्थ बोलतो की आत्ताच आलो, चेंज करून तुझ्याकडेच आलो. तू काल फोनवर जरा टेन्शनमध्ये दिसत होतीस, काय झालं? मानिनी गप्प राहते. तेव्हा काव्य विचारते, काकू नक्कीच काहीतरी गडबड आहे, प्लीज आम्हाला सांगा. मानिनी जीवाकडे पाहते. तेव्हा पार्थ म्हणतो, जीवाच्या बाबतीत काही घडलंय का? जीवा म्हणतो, फक्त माझ्या बाबतीत नाही तर आपल्या सगळ्यांच्या बाबतीत घडलंय. जीवा घडलेला सगळा प्रकार सांगतो. काव्या पार्थ घरात नसताना जे काही झालं ते सगळं सांगतो. नंदिनीने सांगितलं की वसू आत्यानेच मला लग्नातून किडनॅप केलं होतं आणि विक्रमने त्यावर विश्वास ठेवला नाही, पुरावे गोळा करायला सांगितले, हे सगळं काही तो सांगतो. आणि पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की रम्या आणि वसू घरातील सगळ्या मंडळींना बोलावून घेतात. रम्या नंदिनीची बॅग भरते आणि खाली येऊन टाकते आणि काव्याला म्हणते, ही घे तुझ्या बहिणीची बॅग, तिची वेळ भरली, चोवीस तासात आरोप सिद्ध करणार होती ना तुझी बहीण, कुठे आहे ती? तेवढ्यात नंदिनी दारावर येते आणि म्हणते, हा घ्या पुरावा. सगळेजण नंदिनीकडे पाहतच राहतात. नंदिनीच्या मागून दीपक येतो. दीपकला पाहून वसू आत्या आणि रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते. मित्रांनो, असेच मालिकेचे पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.